शहरातील पेठ रोडवरील फुलेनगर येथील गौडवाडी परिसरात एका युवकाचा खून झाल्याची घटना घडली आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. याबाबत माहिती अशी की संजय तुळशीराम सासे, राहणार महालक्ष्मी चाळ, महाराणा प्रतापनगर, पेठ रोड, पंचवटी असे खून झालेल्याचे नाव आहे. सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास डोक्यात घाव घालत काही अज्ञातांनी सासे यांचा खून केलाय. या प्रकरणी रुपाली संजय सासे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी माहिती दिली.
आज रात्री दोन सहा पंचवीस रोजी दीड ते दोनच्या सुमारास गोंडवाडी येथे एक इसम मयत अवस्थेत पडलेला होता. त्यातील फिर्यादी रुपाली सासे यांनी अशी फिर्याद दिली की त्यांचे पती संजय सासे यांचा विटाने मारून कोणतरी खून केलेला आहे. त्यावरून अज्ञात इसमाविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या गुन्ह्यामध्ये प्राथमिक स्वरूपाची माहिती अशी आहे की हा जो गुन्ह्यातील आरोपी आहे याचा भाऊ पाच महिन्यापूर्वी मरण पावला होता आणि तो मर-, मरणास त्याच्या हा आजचा जो मयत आहे संजय सासे हा कारणीभूत आहे असा या आरोपीला संशय होता. त्याच्यावरून त्यांच्या दोघात वाद होऊन रात्री त्यांनी तिथं रस्त्यावर विटा पडलेल्या होत्या बांधकामाच्या, त्या विटाने त्याला मारून त्याचा खून केलेला आहे. पुढील तपास चालू आहे.
स्थानिक लोक म्हणताय बाबा बाबागिरी करायचा वगैरे.
बाबागिरीचा तपासात निष्पन्न झालेला नाही. यांचे आपसापसातले संबंध होते, त्या संबंधावरून हा मर्डर झालेला आहे.
N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.